त्याला जुनो गजर घेतलाय तोच गजर घेणार आणि मी गजर तू सांगत काय एक एक तास गजर करून त्या भजनाच्या माध्यमातून बुवांनी काय दिलं हे त्या बुवांना माहिती आहे चंद्रकांत नमोवांचा बुवा गजर आहे मग तो गजर सांगताय त्याचा योग्य गजर कोणी ऑर्केस्ट्रा केलं ते मायबाप प्रश्न श्रेष्ठ सत्याचा हे काय तुम तराजू तुमच्या कोणी भटनाच्या माध्यमातून ऑर्केस्ट्रा केला कोणी भटनाच्या माध्यमातून काढली आणि कोणी भरण्याच्या माध्यमातून समाज प्रमुख तीन चार ताच्या गोष्टी सांगितल्या तुम्ही मायबाप श्रेष्ठ नविधा भक्ती भक्तीमध्ये श्रेष्ठ भक्ती जर कोणती असेल ना तर ती श्रवण भक्ती आहे आणि तुम्ही एवढं शांत चिंता नाही निघताना ही माझी पूर्व पुणे ह्याचं काय नाही हे काय बांबलो करता म्हणून मी भजन करते ही जी अशी करता आमच्या घरात तिसरी पिढी आहे माझे वडील माझ्या आजोबा भजन करायचे तिसरी पिढी आहे त्याच्यामुळे आमचा कसा भजन करायचा ठीक आहे बुवा आज मी मेले ना आवाजच गेले कारण शपथ सांगते माझी कंडिशनच नाही मी जेवले नाही कारण तुम्ही खाऊक होत नाही त्याच्यामुळे माझा आवाज आज लागत नाही बुवा तू बाहेर खेळतरी मेडसीन ना अजून भेट भावकी भावती पैसे वाटतो नको वारी करू बाहेर भेट काहीतरी कळला एक नंबरला त्यांचं नाव असेल नाऊथ गोष्टी अध्यापकी भाषा म्हणून आणि त्यांचं जर काहीतरी मी चांगलं सांगण्याचं जरूर करतोय ना, ना। माझ्या प्रश्नाकडून पैशांची रावण चौकटीचा लंका आणि त्याने काय केलं त्याला एवढा भोवा झालेला त्या लंकेचा बुवा तो ती लंका सुद्धा बुवा त्या हनुमानाच्या शेवटीने ती लंका बुवा जाळली गेली कुठे राहिला त्याचा अभिमान त्याचा गर्व एवढ्या काढून घेतलं गुरा खायचं घेऊन कुठे राहिला बुवा गर्व आणि तुका भरणार की का म्हणणार शंभर टक्के हाणा बुवांनी काहीतरी सांगितलं मग मुलीबद्दल मुलींबद्दल बुवा मायबाप शिको आता सध्या सरकारने लाडकी बाई योजना आली आहे पण आता खरी गरज जर कोणती असेल ना तर सुरक्षित बैल योजनेची बुवा गरज आहे कारण या महाराष्ट्रातली स्त्री अजूनही मायबाप शिकवून सुरक्षित नाही आपल्या मुलीला आपल्या मुलीला आपल्या मुलीवरती असे संस्कार करा तिला झाले तरी पाच हजाराचे कपडे द्या तिला झाले तरी पाच हजाराचे कपडे द्या पण रस्त्यावरून एवढे कपडे तिला परिणाम करायला सांगा नाही तर असल्यासारख्या कुत्र्यांची नजर जो माका वासू आता असल्यासारख्या कुत्र्यांची नजर ना त्या आपल्या मुलीवरती नाही तर बहिणीवरती पडणार नाही आणि समोरच्या वासू बोलत असता मनी वसे ते आपल्या तोंडात ना ते आपल्या तोंडातून बाहेर येत आपण त्याच तोंडातून ती गरा डोक असतो बुवा तो तू वाचू असं साक्षात पुढच्या जन्मात भोगायचं म्हणून प्रभू परशुराम चौदा वर्ष परशुराम त्यांचे वडील जमदग्न ऋषी आणि त्यांची माता रेणुका माता एकदा रेणुका माता गंगेवरती पाणी आणण्यासाठी गेली होती भगवंताच्या बुवा लिहिला बघा कशाय एकदा रेणुका माता गंगेवरती पाणी आणायला गेली होती त्यावेळेला जमदग्नी ऋषी परशुरामांना सांगितलं की तुझी आई गंगेवरती गेले पाणी आणायला जर तुला उशीर झाला तर तिची मान धडामिळे करून टाक आणि त्यावेळेला त्या रेणुका मातेला यायला उशीर झाला म्हणून परशुरामाने आपल्या आईची मुलकी उडवली बुवा आणि हे पाच बुवा त्याला कधी बोगावं लागलं त्रेतायुगामध्ये प्रभू रामाने अवतार घेतला आणि बुवा त्याच्यानंतर चौदा वर्ष वनवासाला गेले ते प्रभू राम हे कुठेतरी सांगा गुढी पाडवा लंकेवरती स्वारी करून जेव्हा अयोध्ये मध्ये आले प्रभू श्रीराम बुवा तेव्हा ती गुढी उभारली गेली म्हणून बुवा आपण ही गुढी पाडवा बुवा साजरा करतो या पूजा पूजा लल्लाटातच नाही लक्षात घेई thank you I do time for the rest काय यार तुमचं बोलणार कोण नाही तो आमचं बोलणार आहे आम्ही ऑर्केस्ट्रा नाही करत आम्ही करू शकतो ऑर्केस्ट्रा पण आम्ही कुठे नाही करत कारण वरिष्ठा दिसते ते नियम आम्ही ठेवले ना त्याचं कुठेतरी आपण उल्लंघन करू नये त्याच्यामुळे आम्ही ऑर्केस्ट्रा नाही करत तुमका गरज आहे लक्षात घे कळलो सर माय बाप बहीण भाऊ अव खात भरला खाद मेला